गेली चार दिवस जिल्ह्यामध्ये पावसाने हजेरी लावल्यामुळे शेतकरी राजा सुखावला आहे पेरणीसाठी हा पाऊस उत्तम असल्यामुळे शेतकऱ्याने खरीप पेरणीला सुरुवात केली आहे ग्रामीण भागात शेतकऱ्यांची पेरणीची लगबग दिसून येत आहे सांगलीच्या शिराळा तालुक्यामध्ये धुळव्या वेची पेरणी रोहिणी नक्षत्रापासून सुरू होती ती आता जवळपास पूर्ण होत असले आली असल्याचे चित्र सध्या शिराळा तालुक्यात आहे जिल्ह्यामध्ये शेतकरी आपल्या शिवारात मशागती करून शेतजमीन तयार केलेली आहे सध्या पेरणी योग्य पाऊस झाल्याने पेरणी करत आहे यामध्ये भुईमूग सोयाबीन मका तूर मटकी उडीद चवाळा अशा खरीप पेरण्या करत आहेत माझं नाव रुपाली भास्कर देसाई लाडेगाव बऱ्यापैकी पाऊस झाल्यामुळे इथे पेरण्या चालू आहेत त्या पाऊस समाधानकारक झाला आहे सगळ्यांनी टोकनन चालू केल्यामुळे आता सगळ्यांचं आटोघाट आले आहेत पेरणी रोल मी आनंदा पोपट पाटील लाडेगाव आमच्या भागामध्ये जूनच्या सुरुवातीलाच पाऊस झाल्यामुळं बऱ्यापैकी वल झाल्यामुळं आता पेरण्या चालू झालेल्या आहेत तरी सत्तर ऐंशी टक्के पेरण्या होत आलेल्या आहेत भात सोयाबीन भुईमूग चांगल्या प चांगल्या पद्धतीनं पेरण्या चालू झालेल्या आहेत तर मागील वर्षी अत्याल्प पाऊस असल्यामुळं शेतकऱ्यांचं पूर्णपणे नुकसान झालं होतं पेरण्याही झाल्या नव्हत्या आणि ऐंशी टक्के पेरण्या झाल्याच नव्हत्या तर ह्या वेळेला बीज प्रक्रिया करून आता सोयाबीनची पाठी चालू आहे तर, चाल तर कृषीचा कुठलाही अधिकारी इथं माहिती देण्यासाठी आलेला नाही कारण दर्जेचं चा काम चालू आहे माझं नाव सुनीता शरद बऱ्यापैकी पाऊस आहे बऱ्यापैकी खाली जमिनीत ओलावा झाला गेल्या वर्षी काय असा पाऊस एवढा झाला नव्हता आता तुम्ही काय टोकन सोयाबीन टोकन म्हणजे मागील वर्षी पावसाच काय आईल वर्षी काही पाऊस असाच असं पहिलं सुरुवातीला झाला नंतर टोकननी झाली पेरणी झाली पण सगळी ही होऊन गेली आहे का सगळं चुकूनच गेले आहे बरं आता पाहूया आता अजून काय लोकनायक न्यूज